गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज पंढरपुरात आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी, महाराज मंडळी, मी मंदिर समितीचे पदाधिकारी, शहरातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्या उपस्थितीत कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या हॉलमध्ये बैठक घेतली. या बैठकीस खासदार Praniti Shinde, आमदार Samadhan Autade, मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेच्या CEO Manisha Avhale आदी वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत सुरुवातीस पत्रकारांना प्रवेश नसल्याचं सांगण्यात आलं. मात्र पत्रकारांनी आग्रही भूमिका घेत यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं असं निक्षून सांगितल्यानंतर प्रवेश देण्यात आला. या बैठकीत प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी आषाढी यात्रा नियोजनासाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती पालकमंत्र्यांना दिली. उपस्थितांनी आपले प्रश्न, सूचना मांडाव्यात, समस्या थोडक्यात मांडाव्यात असं आवाहन करण्यात आलं. यावेळी काही महाराज मंडळींनी आपल्या समस्या मांडल्या. मात्र मागील वेळेप्रमाणे याही वेळी अनेकांना बोलण्याची संधी मिळेल ही अपेक्षा पालकमंत्र्यांनी बैठक गुंडाळत फोल ठरवल्याचं दिसून आलं. शहरातील 3-4 व्यक्तींना बोलण्याची संधी मिळाली. यात माजी नगरसेवक किरण घाडगे यांनी चंद्रभागा नदी प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केला, तर गणेश अंकुशराव यांनी अवैध वाळू उपशामुळे वाळवंटात खड्डे पडत असल्याचं सांगितलं. याचबरोबर कोळी महादेव जमातीचा प्रश्न देखील अंकुशराव यांनी उपस्थित केला. आमदार Samadhan Autade यांनी बैठकीत उठून माईक हाती घेत शहरातील अतिक्रमण मोहीम राबवताना अतिक्रमण हटवण्यापूर्वी संबंधितांना सूचना दिल्या जाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र एकूणच अगदी सुरुवातीपासूनच ही बैठक लवकरात लवकर उरकण्याच्या मूडमध्येच पालकमंत्री असल्याचं दिसून आल्यानं उपस्थित नागरिकांचा भ्रम निराश झाला आहे.
अतिक्रमण जे काढलेलं आहे ते अतिक्रमणाची कारवाई योग्य आहे, त्याला जास्त स्पीड देण्याची गरज आहे जेणेकरून पंढरपूर शहराला मोकळा श्वास घेता येईल. त्यामुळं
प्रशासनाला अगदी 8 दिवसावर एकादशी आलेली आहे, दिंड्या पोहोचायला सुरुवात होईल, त्यामुळे आवश्यक त्या गोष्टी प्रशासन करत आहे. यातला जो बॅलन्स, समतोल साधायचा असतो, एका बाजूने व्यापारावर त्यांचं पोट असतं, दुसऱ्या बाजूने त्यांच्या अतिक्रमणाने वारकऱ्यांना त्रास होतो, याचा समतोल आपले जिल्हाधिकारी महोदय सांभाळतील, आपण काही काळजी करू नका. जी कामं आपण मान्य केली, अंदाजपत्रक तयार केलं, त्याच्यानंतर टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली, ती सगळी कामं पूर्ण होती. जसं पार्किंगचा विषय निघाला, CEOने उत्तर दिलं की पार्किंगच्या विषयामध्ये सुद्धा येत्या 2-3 दिवसामध्ये जे अपेक्षित आहे ते काम पूर्ण होईल. त्यामुळे जी कामं आपण यावेळेला मान्य केली ती सगळी कामं पूर्ण होतील.
दादा, पासेसचा विषय, महाराज लोकांना पासेस एकादशी दिवशी देऊ नका, द्वादशीना त्यांना द्या, कारण एकादशीला
दादा, वारी आहे. गरज आहे.
एकादशीला सर्व पास
मी मंदिर प्रशासना ऐसा आहे बघा, एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात.
भाविकाचं दर्शन होत नाही. सर्वसामान्य भाविक
हो, तीच सांगतोय ना
अरे जरा
8 तास 24 तास उभारतो.
दादा,
तुम्ही म्हणता तेच मी म्हणतोय,
हा, चुकीची होत ती.
चुकीची प्रथा पडायला लागली, चुकीची
तुम्ही म्हणताय तेच मी म्हणतोय.
24 तास भाविक उभारतो, ते पासेस महाराज मंदिरात देऊ
प्रथा पडते. एक मिनिट थांबा दादा,
2500.
नका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बोला दादा, एक मिनिट ऐका सर.
मंदिर प्रशासनाशी
नाही नाही, तुम्ही पालकमंत्री, मानाच्या 60 पालख्याच्या 10 पालख्या झाल्या,
ऐकून घ्या, ऐकून
झाल्या देणार
तुम्ही त्यांना 10चे 20 पास द्यायला लागला, उद्या अजून 25 पालख्या मागणार.
ते 20
मागणी
स्थानिकांना आम्ही स्वतः पत्रकार पास घेत नाही, नगरसेवकाचे पास बंद केले, तुम्ही नवीन पद्धत चालू करायला, दबाव आणली की तुम्ही चालू करायला, पाण्यासाठी पास वाटायला आलाय तुम्ही,
हा, सगळं नवीन पद्धत नको ती. पौर्णिमेला
मंदिर आता प्रत्येक दिंडीमधल्या ट्रस्ट, ऐका ना, ट्रस्टीना द्या वगैरे असे विषय आले आहेत.
त्यांना असतेच पास.
मंदिर प्रशासनाशी बोलून यातला योग्य तो निर्णय करतो.
महाराज ऑलरेडी 1000 ऑलरेडी 500 पेक्षा जास्त महाराजांना एकादशीचे पास देतात,
एका महाराजांना
देतात. हा,
मानाच्या पालख्यांना 200-200 पास दिले जातात.
हो,
परत तुम्ही आता महापूजेला द्यायला आलाय, सर्व पास कॅन्सल करून द्वादशी दिवशी पास द्या, 4 तास महापूजेला जातील.
महापूजेला गर्दी गर्दी होती महाराज, तिथं बसायला जागा नाही.
एकादशीचा मुख्य दिवस असतो आणि तुम्ही जर पास संख्या वाढवायला नंतर वारकरी सामान्य काही उपयोग राहणार नाही.
सर्वसामान्य भाविकाला
ही रस्ते वगैरे ही गोष्ट नंतर, पहिलं दर्शन.
म्हणजे तुम्ही पत्रकार आहात का नागरिक म्हणून बोलता?
हो, मी वारकरीच्या
दोन्ही पण आहे, दोन्ही
वारकरी
बाजून नाही,
पण आहे,
आहेत ते महाराज आहेत आमचे.
मी वारकरी.
दोन्ही पण आहेत.
मी आता काय म्हटलं, मंदिर प्रशासनाशी मी या विषयामध्ये बोलतो आहे आणि काहीतरी योग्य निर्णय करू. चला, सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळाले.
आषाढी दिवशी मुख्यमंत्री विविध ठिकाणी भेटी देतात, त्यामुळे वारकऱ्यांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागतं.
असं आहे की कुठल्याही विषयाला दोन बाजू आहेत. वारकऱ्यांची पण ही इच्छा असते की मुख्यमंत्र्यांसारख्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याने, ऑथॉरिटीने आमच्या मठात आलं पाहिजे, आमच्यावर जेवलं पाहिजे. मी महसूल मंत्री होतो, मी ज्यावेळेला यायचो त्यावेळेला दुपारी असं 3 वाजता यायचो, अनेक मठांमध्ये जायचो. त्यातून मठामध्ये राहणाऱ्या वारकऱ्यांना त्याचा खूप आनंद असायचा. ते अगदी चढाओढीने म्हणायचे आमच्याकडे चला, म्हणजे 3-3 4-4 ठिकाणी प्रसाद घ्यायचा. ते दोन्ही बाजू आहेत ना.